आपल्याला सांगू इच्छितो की आदरणीय आपल्या विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजेशदादा विटेकर यांनी मला पाठवलं आहे. त्यांचे सोनपेठ येथे नगरपालिकेची निवड, उपनगराध्यक्ष निवड, स्वीकृत सदस्य निवड असल्यामुळं त्यांनी मला दहा वाजता फोन केला आणि तुम्ही तिथं जा आणि शहराच्या विकासासाठी आपण ही युती करत आहोत आणि आपल्या इथल्या श्रेष्ठ देवस्थान साईबाबाचं मंदिराचा जो विकास राहिलेला आहे त्याचं पूर्ण करण्यासाठी ही आपण युती केलेली आहे. महाराष्ट्रात महायुती सरकार आहे, केंद्रात महायुती सरकार आहे आणि इथं जर आपण बरोबर राहिलो तर निश्चितच शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. या विकासासाठी फक्त आम्ही यांच्यासोबत आहोत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आम्हाला जे आमचे दोन सदस्यच असताना आम्हाला टॉप मेंबर दिलं त्याबद्दल मी आदरणीय सईद भैया असतील, आसिफ भैया असेल किंवा त्यांच्या सर्व टीमचे मला एक सभापती पद आणि एक टॉप मेंबर त्यांनी दिला आम्हाला, अडीच वर्षानंतर उपाध्यक्ष असे.
सभापती, एक सभापती, एक ऑफ मेंबर, अडीच वर्षानंतर उपाध्यक्ष.
आणि हे सर्व करणारे आमचे शाकीरभाई आहेत, त्यांच्यामुळेच हे घडलं. ही सुद्धा मला त्यांचा अभिनंदन करतो. आणि आदरणीय दादांना हे सर्व ज्यावेळेस आम्ही सांगितलं त्यावेळेस दादांना पण पटलं की सभागृहात आपले आपला एक सदस्य चालला आहे, त्याचा निश्चितच जनतेला फायदा होईल, तरुणांना फायदा होईल, काम करण्यासाठी हे सर्वजण आपल्याला सहकार्य करतील अशी त्यांना वाटलं. त्यामुळे ह्या युतीला त्यांनी परवानगी दिली आणि शहर विकासासाठी त्यांनी परवानगी दिलेली आहे. धन्यवाद.